आज आपल्याला एक मात्रा आणि दोन मात्रे
एक मात्रा, दोन.
ही गोष्ट आपल्याला आज शिकायची आहे. याची गोष्ट आपल्याला शिकायची आहे. आता आता पहा, हे ए कसं काढतात पहा. हे उभी रेष आणि तिरपी रेष, उभी रेष, तिरपी रेष आणि नंतर पुन्हा अजून एकदा उभी रेष आणि डावीकडं थोडीशी इकडं वळवायची. कोणीकडं? असं पोटाकडं. सोपं आहे का नाही? ए ए एडका बघा. आणि याला शिरोरेषा इथं द्यायची. हे झालं ए एडका. आता ए एडका, एडका तर तुम्ही पाहिलेलं आहे. एडक्याचं चित्र कसं काढायचं पहा. हे पहा, हे असं तिकडून थोडस मोठं करायचं तोंड आणि थोडस पुढं थोडस तोंड निमुळतं असते त्याचं. कसं असते? निमुळतं. हे हे डोळा आणि हे शिंग जे असते असं त्याचं थोडस असं वाकडं शिंग असते. कसं असते? असं वाकडं. हे पहा.
एडका.
हो, आता जास्त नाही काढायचं त्याचं, आपल्याला आता वेळ नाही का काढायला. हे फक्त एडक्याचं आपण काय काढलं? तोंड. ए एडका, ए
चार वाजते.
आता पहा, हा ए एडका. हे पहा, ए ड का.
कोण तर?
इकडे बघा, इकडे बघा समोर काय लिहिलं? ए एडका, ए एडका. हे पहिलं अक्षर ए आहे. आता ए च स्वर चिन्ह शिकायचंय आपल्याला. आपल्याला काय शिकायचंय? स्वर चिन्ह. आता ए च स्वर चिन्ह बघा कसं आहे ते आपल्याला शिकायचं इथं. त्याचं दुसरं नाव शिकायचंय. ते पहा, आडव्या रेषेच्या वर प्रसाद, आडव्या रेषेच्या वर पेन टेकवायचा आणि इथून अशी तिरपी रेषा डावीकडून उजवीकडे द्यायची. डावीकडून आभाळातून खाली त्या रेषेवर बरोबर इथून इथपर्यंत आणायची तिरपी रेषा. आता ही मात्रा जो आहे ते दोन प्रकारे देता येतात. थोडस असं वाकडं पण देता येते, थोडस क्रॉस, आणि हे फक्त अशी सरळ तिरपी रेषा पण देता येते. ज्याला हे असं जमतंय ते थोडं वाकडं करायचं. काय काय जण मग खूपच वाकडं करतात असं, हे चुकलं. मग फक्त थोडस वाकडं करायचं, मग छान दिसते. जरा थोडस असं छान दिसते. नाही तर सरळ तिरपी रेषा द्यायची. सरळ ह्याला म्हणायचं ए एक मात्रा.
एक मात्रा.
आता बघा, आता ह्या एक मात्र्याचा आवाज ए होतो. काय होतो? ए, ए. आता बघा, आता मात्र्यापासूनचा एक शब्द आता बघा तयार करायचा आहे. प वर एक मात्रा. आता बघा, मी इथे एक शब्द लिहितो, प. आता बघा, प च्या डोक्यावर हे एडका बसवायचा. प च्या डोक्यावर, पण ए काढायचं नाही, त्याच्या ऐवजी तिरपी रेष. ह्या अक्षराच्या ऐवजी, पण आवाज मात्र कुणाचा? एचा. बघा, प ए. आता दोन्ही मिळून प ए प ए, बघा, प ए प ए पे.
प ए प ए पे.
कोण करून दाखवते बघा. इथे समोर ये. हा.
प ए प ए पे.
हा, छान. टाळ्या वाजवा. आता बघा, पे पासून कोणता शब्द तयार होते?
पेन.
पेन. हे पहा, पे आणि ह्याच्या जवळच काढायचं न, पेन.
प्रतीक्षा.
पेन. बघा, ह्या प च्या डोक्यावर कोण जाऊन बसलंय? येडका बसलाय, पण दिसायलाय का? पण आहे. मात्र्यामध्ये जाऊन बसलाय. चिऊ, येडका कशात जाऊन बसलाय? मात्र्यामध्ये जाऊन बसलाय. आता पे पासून अजून एक शब्द तयार होतो. सांगा बरं. पेरू. इकडे बघा.
सांगेन.
पेरू. हे बघा, र, र ला दुसरा उकार, पेरू. है की नाही? हे बघा, पेन झालं, पेरू झालं. अजून कोणता शब्द तयार होते मात्रा?
पेपर.
हा?
पेपर.
पेपर. हे पहा, प वर एक मात्रा, पे, प आणि र, पेपर. बघा, सगळ्या प च्या डोक्यावर एडका आहे, प च्या डोक्यावर एडका आहे, प च्या डोक्यावर. ह्याला म्हणायचं, आता एडका नाही, त्याचं नाव ठेवू आपण मात्रा. प ए पे, प ए प ए, पेन, पेरू, पेपर. कळलं का आता एका मात्रेची गोष्ट? आता शिकायचंय आपल्याला दोन मात्र्याची गोष्ट. बघा, हे ऐ, आता बघा, हे एच काढायचं, असंच काढायचं, फक्त एच्या डोक्यावर एक मात्रा द्यायचा. एच्या डोक्यावर
एक मात्रा.
ह्याचा आवाज झाला ऐ.
एच्या डोक्यावर एक मात्रा I. Iron. Prasad, Prasad, iron. Iron तर तुम्हाला माहित आहे, ते लोहार असतात बघा, ते कुऱ्हाड वगैरे तयार करत असतात. ते लोखंडाची असते मोठी आयरन. लोखंडाची आयरन कशी असते हे पहा, अशी मोठी अशी आयरन असते आणि इथं असं लाकूड ठेवलेलं असते खाली, बरोबर आहे का? आणि ह्याच्यामध्ये ती अशी बसवलेली असते, ती अशी आयरन त्यात बसवलेली असते आयरन. I iron. आता आयरन कसं लिहितात पहा. I र न, आयरन. आता जसं एच स्वर चिन्ह एक मात्रा, तसं आय आयरनीच स्वर चिन्ह दोन मात्रे. आता दोन मात्रे कसे द्यायचे नीट पहा, लक्ष देऊन इकडे पहा. दोन मात्रे कसे द्यायचे? वरून खाली. इकडे पहा, हे वरून इथं घेतला घेतला, दुसरा मात्रा थोडासा त्याच्या वरून, दोन्ही एकाच ठिकाणी आणून टेकवायचे. दोन्हीचं टोक एकाच ठिकाणी आणायचं. वर थोडस अंतर आहे, पण खाली मात्र दोन्ही एकाच ठिकाणी चिटकवायचं. हे की नाही? कसं चिटकवायचं हे पहा, थोडस वर. कळलं का? दोन मात्रे म्हणा. I iron, I I. बघा, एक मात्रा, दोन मात्रे. आता पहा, आपण आता प प वर दोन मात्रे पासून कोणता शब्द तयार होतो? पै पासून. मग अशी गोष्ट सांगितली ना तुम्हाला, मैदानावर काय पडला? पैसा.
पैसे.
प वर दोन मात्रे, प I. हा, कोण येते समोर?
पैसा.
हा, तू ये. तू ये. आता म्हण. आता मी एकदा म्हणतो, तू माझ्या पाठीमागे. प I प I पै.
चार्जिंग संपत आली.
हा, छान, टाळ्या वाजवा. पैसा.
पैसा.
सांगा ना. पै हा हा अजून एक शब्द सांगा. पैसा.
पैसे.
पैसा कुठं पडला?
पैसे.
मै. म ऐ म ऐ मै.
बघा, म वर दोन मात्रे कशी द्यायची? एक. बघा, एकाच बरोबर ह्याच्यावरच आणले दोन्ही पण, बरोबर आहे ना? हे बघा, दोन्ही मात्रे एकाच ठिकाणी आणले, इथं इथं बरोबर. मै, दला काना दा, दला काना न, मैदान. हा, अजून एक शब्द दोन मात्रेचा.
पैसा, पैसे.
पैसा मैदानावर पडला, तिथं कोण आलं मग?
सैनिक.
सैनिक. स ऐ स ऐ से. स वर दोन मात्रे. हे पहा, स, स वर दोन मात्रे. न ला पहिली वेलांटी, क. सैनिक. काय आहे? ए, बघा, दोन्हीतला फरक कसा आहे. या दोन्हीतला फरक, एक मात्र्यातला आणि दोन मात्र्यातला फरक. ए, ह्याचं नाव ए, ह्याचं नाव ऐ. ए येडका, ऐ ऐ म्हणायचं, ऐ. आता बघा, ह्याचा आवाज सुद्धा कसं होतंय. प पै सा पैसा, मै मैदान, सै सैनिक. आणि हे फक्त ए आवाज होतोय, ए. बघा, एडक्याचा पहिला आवाज काय होतोय? ए. ए. ऐरणीचा ऐ होतोय, पण मात्रे किती?
दोन.
दोन. ऐ म्हणलं की दोन मात्रे, ए म्हणलं की एक मात्रा, ऐ म्हणलं की दोन मात्रे, ए म्हणलं की एक मात्रा. प ए न पेन, प ए रू पेरू, प ए प, प ए पे पेपर. आला का आता दोन्हीतला फरक?
हो.
आता हे छान पाटीवर लिहून काढा.